एखाद्या वास्तूच्या रचनेमागील कलात्मक विचार त्या वास्तूला जेवढा आकर्षक, प्रसन्न बनवतो, तेवढाच एखाद्या रेसिपीमागील सात्विक भाव त्या पदार्थाच्या चवीत उतरतो आणि तो पदार्थ ग्रहण करणाऱ्याला तृप्त करतो.
हम्म.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. खूप मोठ्या कालावधीनंतर आम्ही दोघं यूट्यूबवरती पुन्हा ॲक्टिव्ह झालोय. एक छान निमित्त झालं, माझे जुने मित्र भेटले आणि त्यानिमित्तानं हा व्हिडिओ पोस्ट केला.
आणि काही योगायोग आहे बघा ना, व्हिडिओमध्ये मी सवाईचा चविष्ट मोदक खाताना दिसतीये आणि आज संकष्टी चतुर्थीच्या शुभदिनी आम्ही आमचं यूट्यूब चॅनल पुन्हा नव्याने सुरुवात करतोय.
येस, तर आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास भरपूर शेअर करा आणि इन्स्टावरती माझं याच नावाने पेज आहे. खूप छान प्रेम मिळतं मला तुमच्या सगळ्यांचं त्याच्यावरती. तर कोणी फॉलो करत नसेल तर इन्स्टावरती मला फॉलो करायला सुरू करा. पुन्हा पुन्हा अशा व्हिडिओंमधनं भेटत राहूयात.
गणपती बाप्पा मोरया.
मी आता एका कामासाठी पुण्यामध्ये आलो होतो, काम लवकर आवरलं. तसं मी आता सिंहगड रोडवरती इथं गणेशमळा भाग आहे हा, पुण्यातलं फेमस व्हेज रेस्टॉरंटला आलो आहे, सवाई व्हेज रेस्टॉरंट. येस, माझे पुण्यातले जुने मित्र अमित शिंदेंचं हे रेस्टॉरंट आहे, खूप फेमस आहे आणि बरेचदा ते मला बोलवत होते पुण्यात येत आहे कामासाठी तर एकदा आमच्या रेस्टॉरंटला भेट द्या. आज योग जुळून आला आणि अनायसे मी आणि कविता दोघंही इथं आलो जेवायला. खूप छान ॲम्बियन्स आहे, खूप मस्त एक्सपिरियन्स आला आम्हाला. फूड क्वालिटी एक नंबर आहे. सगळे डिटेल्स तुम्हाला या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये मिळतीलच. माझे पुण्याबाहेरचे मित्र, पुण्यातले मित्र, माझे फॉलोअर्स, त्यांनी एकदा इथं नक्की व्हिजिट करा आणि इथल्या चवीचा अनुभवच नाही तर अनुभूती घ्या. काय झालंय आजकाल गजबजलेल्या महानगरांमध्ये बरेचदा इंटिरियर कितीही खास असो, जागा आणि उजेडाची उणीव भासतेच भासते. पण पुण्याच्या सवाई प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये भरपूर स्पेस, भरपूर उजेड आणि महत्त्वाचं म्हणजे एक्सटिरियर आणि इंटिरियरच्या ॲस्थेटिकवर केलेला विचार. आह, खूप प्रसन्न वाटलं आम्हाला इथं आल्या आल्या. आम्ही इथं पहिल्यांदाच आलो असल्यानं आम्ही काही ऑर्डर करण्यापेक्षा आम्हीच त्यांना सवाईच्या खास डिशेस सजेस्ट करायला सांगितल्या. मग त्यांनी आम्हाला सवाईचा एक्झॉटिका ब्रोकोली सूप सजेस्ट केलं. मला किचनमध्ये जाऊन याची रेसिपी प्रत्यक्ष पाहता आली आणि थोड्याच वेळात छान गरमागरम सूप आमच्या टेबलवर दाखल झालं. वाह, निव्वळ अप्रतिम टेस्ट आहे याची.
वा, काय चव आहे, मस्त.
आता किचनमध्ये आमचे स्टार्टर्स रेडी होतात. वाव, हे पनीर स्नॅक्स मला जरा इंटरेस्टिंग वाटलं. साखरेच्या पाकापासून कसे तंतू बनवतात बघा. हां, आणि याचाच क्राऊन घालून ही डिश सजलेली आहे.
हा जो ग्रीन आहे ना, हा ब्रोकोली कोको टिक्का आहे. वाव, मस्त टेस्ट आहे. आणि त्यांनी ना पनीर रेशमी कबाब, त्याच्यावरचं रेशीम जे आहे, साखरेचा पाक आहे, त्याच्यापासून हे तंतू बनवले, तर त्याला त्यांनी पनीर रेशमी कबाब असं नाव दिलं. सो त्यांनी सजेस्ट केलं की हे त्या तंतूंसकटच हा कबाब टेस्ट करायचा आहे, खायचा आहे. हम्म. पनीर कबाब आणि ती रेशमी तंतूंची गोड टेस्ट मस्त लागते, कॉम्बिनेशन आवडला. फर्स्ट टाइम खातोय आम्ही. कविताला देखील हे दोन्ही स्नॅक्स प्रचंड आवडलेले आहेत. आता आमचा मेन कोर्स तयार होतोय. मी उत्सुकतेनं पुन्हा किचनमध्ये आलोय. हा म्हणजे कुठल्याही किचनमध्ये इतका वेळ थांबायची माझी पहिलीच वेळ आहे. आहा हा हा हा, काय मनापासून नेपथ्याची मांडणी सुरू आहे. हे सगळं पाहून आणि सुटलेल्या घमघमाटानं माझी चवीबद्दलची उत्सुकता आणखीनच वाढली आहे. सवाईमधली सर्व्हिस अतिशय तत्पर आणि विनम्र आहे. इथं पंच्याहत्तर ते ऐंशी माणसं काम करतायत आणि जवळपास सगळा स्टाफ मराठी आहे. छान वाटलं हे सगळं पाहून. मी मल्टीग्रेन रोटी तर कवितानं रुमाली रोटी मागवली होती.
मेन कोर्समध्ये त्यांनी आम्हाला एक काही वेगळ्याच डिशेस सर्व केलेल्या आहेत. त्यामध्ये आहे पनीर जुंगी. यामध्ये ना पनीरचे स्लाइस कोटेड आहेत आणि त्याचबरोबर ओनियन पण कोटेड आहे आणि त्यामध्ये मस्त फील केलेली एक ग्रेव्ही. आणि हां, ही दुसरी डिश आहे कस्तुरी मोती मसाला. यामध्ये ना ब्रेडच्या रोलमध्ये स्वीट कॉर्न, चीज आणि तंदूर मेयो घालून ते मस्त कॉम्बिनेशन रॅप केलेलं आहे. बघूया, टेस्ट करूया. मजा आली.
आता मी शांतपणे चवीचा मनमुराद आनंद घेत होतो. सगळ्यात शेवटी आम्हाला सरप्राईज मिळालं ते म्हणजे सवाई स्पेशल उकडीचा मोदक त्यांनी आम्हाला दिला. कविता जाम खुश झाली कारण तिला उकडीचे मोदक प्रचंड आवडतात.
हम्म. गणपतीनंतर सगळ्यात जास्त मोदक कोणाला आवडत असेल तर मी.
मोरया. भाजपचे दिवंगत नेते माननीय मनोहर पर्रीकरजी यांना गुरुस्थानी मानणारे आणि त्यांचा सहवास तसंच मार्गदर्शन लाभलेले सवाईचे सर्वेसर्वा अमित शिंदे यांनी स्वतः हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहेच. शिवाय खास सवाईसाठी आर एन डी करून ते नवनव्या फूड डिशेस इनोव्हेट करत असतात. त्यामुळे इथले पदार्थ चविष्ट आणि पौष्टिक असण्याबरोबरीनच क्वालिटी, क्वांटिटी आणि सर्व्हिसला प्राधान्य दिलं जातं आणि ज्याची आम्हाला इथं प्रचिती देखील आली.
आपले सवाईचे मेन यू एस पी म्हणजे आपले पंजाबी डिशेस. एका आवर्जून तुम्ही सवाईला व्हिजिट करा. आपले काही आर एन डी करून आपण काही डिशेस काढलेला आहे. सवाई लज्जतदार टिक्की मसाला, अं, पनीर रोजाली कबाब स्टार्टरमध्ये आणि कस्तुरी मोती मसाला, सूपमध्ये सवाई एक्झॉटिका सूप. ते एकदा आवर्जून सवाईला या, एकदा टेस्ट करा, तुम्हाला आवर्जून आवडेल तुम्हाला. आणि संध्याकाळच्या टायमाला आवड आपल्याकडे स्पेशली लाईव्ह म्युझिक असतं, फ्लूट, ते पण तुम्हाला आनंद घेता येईल.
पुण्यामध्ये जेव्हा फूड होम डिलिव्हरीसाठी ॲप यायची होती तेव्हाच म्हणजे दहा वर्षांपूर्वी सवाईनं स्वतःचं ॲप लॉन्च केलेलं होतं. या अर्थानं सवाई पायोनियर ठरलंय. आजही होम डिलिव्हरीसाठी सवाई ॲपवरूनच ऑर्डर दिल्या जातात. अलीकडं काही कंपन्या अप्रोच झाल्याचं समजलंय. सवाईचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भारतीय सैन्य दलात सेवा देणाऱ्या जवानांसाठी जर ते युनिफॉर्ममध्ये सवाईमध्ये आले तर त्यांना पूर्णतः फ्री सर्व्हिस दिली जाते. जर युनिफॉर्म नसेल पण I D असेल तर त्यांना पन्नास टक्के डिस्काउंट दिला जातो. अशा प्रकारे सवाई या सेवेतून राष्ट्राप्रती आपली कृतज्ञताच व्यक्त करत आहे. आणि जर आपलं जेवणाचं बिल जी एस टी सोडून पाचशे रुपयांवर झालं तर सवाईकडून शंभर रुपयांचं डिस्काउंट व्हाउचर मिळतं, जे डायनिंगसाठी पुढील एक महिन्याच्या आत आपण वापरूच शकतो. बिल एक हजार झाल्यास दोन व्हाउचर्स मिळणार. थोडक्यात पाचशेच्या पटीत बिल होईल त्याप्रमाणे व्हाउचर्स मिळतात. सवाईचा बँक्वेट हॉल देखील आहे, ज्यात पन्नासपेक्षा जास्त माणसांसाठी जेवणाची ऑर्डर असल्यास हॉलचं रेंटच घेतलं जात नाही. या डिलक्स आणि प्रीमियम या कॅटेगरी आहेत. सवाई स्पोर्ट्सतर्फे दरवर्षी गुणवंत खेळाडूंचा पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. अशा प्रकारे सवाईच्या माध्यमातून समाज आणि देशाप्रती बांधिलकी, सवाई प्युअर व्हेज पुणे, सवाई लक्झुरियस होमस्टे ताम्हिणीकडून दिली जाणारी service, best quality food with quantity या साऱ्या सेवांची पोचपावती फक्त ग्राहकांकडूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून सवाईला आयकॉनिक व्हेज रेस्टॉरंट हा टाइम फूड्सचा दोन हजार एकोणीसचा तसंच दोन हजार तेवीसचा ई टीचा एफ एन बी लीडर्स असे मानाचे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. सवाईचा आणि कोल्हापूर सांगलीचा एक मैत्रीपूर्ण कनेक्ट आहे, तो म्हणजे माझी अमित शिंदेंशी ओळखच मुळात कोल्हापूरचे माझे मित्र डिजिटल क्रिएटर मयूर कुलकर्णी यांच्यामुळे झाली आहे. सवाईचं सर्व प्रकारच्या डिझाईनचं काम तेच पाहतात. शिवाय कोल्हापूरचे आर्किटेक्ट्स राहुल दुर्गुळे आणि अमोल उपाध्ये यांचा सवाईच्या उभारणीत मोलाचा वाटा आहे. इथले साईन बोर्ड्स देखील कोल्हापूरच्याच उल्का सायन्सच्या शीतल दुर्गुळेंनी तर लाईट्सचं काम किरण इलेक्ट्रिक्सनं केलंय. इथले टाईल्स देखील कोल्हापूरच्याच कराडे सिरॅमिक्सनं बसवलेले आहेत.
तर पुण्याच्या सवाई प्युअर व्हेजचा आमचा अनुभव अतिशय छान होता. मस्त टेस्ट आणि भरपूर क्वांटिटी. तुम्ही अवश्य एकदा सवाई प्युअर व्हेजला भेट द्या. तुमचा तिथला एक्सपिरियन्स कसा होता ते आम्हाला याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही त्याच दिवशी सवाईच्या ताम्हिणी घाटातल्या सवाई लक्झुरियस होमस्टेमध्ये मुक्काम केला होता. एक दिवस छान राहिलो आम्ही, दुसऱ्या दिवशी आजूबाजूला भटकलो. तिथले व्हिडिओ देखील केलेले आहेत आम्ही, ते नक्की पहा. पुण्यापासून मुळशीपासून पुढं जायचं, पुण्याहून मुळशी आणि मुळशीहून पुढं तेरा किलोमीटरवरती, एकूण माझा अंदाज चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरवरती ताम्हिणी घाटातलं हे सवाई लक्झुरियस होमस्टे लागतं. सव्वा तास कारनं जायला लागतो, आम्हालाही एक्झॅक्ट सव्वा तास लागला. पण फरक काय, आम्ही जेव्हा पुण्यात होतो तेव्हा कडकडीत ऊन होतं, उन्हाळा सुरूच झाला होता. आणि जसं आम्ही मुळशी ओलांडून ताम्हिणीमध्ये गेलो, कडाक्याची थंडी, आमचा विश्वास बसेना. तिथं आम्ही विचारलं, इथं अशीच थंडी असते का? तर हो. आम्हाला खूप बरं वाटलं, कारण दोन दिवस दगदग होती, गाडीनं ड्राईव्ह होत होतं माझं, ए सी लावायची गरजच पडली नाही आम्हाला ॲक्च्युली. तर तिथले व्हिडिओज देखील आम्ही केलेले आहेत, होमस्टे कसा आहे, तिथलं फूड कसं आहे, तर ते आम्ही यूट्यूबच्या आमच्या चॅनलवरती शेअर करणार, तसंच इन्स्टाच्या रीलवरती शेअर करणार, पाहायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, येत्या तीस तारखेला म्हणजे गुढीपाडव्यापासून सवाईचा पुण्यातला अतिशय प्रसिद्ध आमरस महोत्सव सुरू होतोय. हापूस आंब्यांपासून बनवलेला आमरस, वा, माय मोस्ट फेवरेट. तर कधी एकदा मी हा आमरस महोत्सव अटेंड करतोय असं झालंय, तर तुम्ही नक्की या, मीही येतोय, आपली भेट होईल. तिथले व्हिडिओ देखील, हा एक्सपिरियन्स देखील मी तुमच्याबरोबर यूट्यूब आणि इन्स्टावरून शेअर करणार आहे. लवकरच भेटूयात, बाय.